स्पीड न्यूज भारत मध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे बातमी आहे भिवंडीची भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीत विविध समस्यावर छावा स्वराज्य सेना संघटना आंदोलनाचा इशारा भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम तसेच तबेले तसेच जिल्हा उपकेंद्र शाळा तालुका भागात अनेक रोडाची अक्षरशः चालण झाली असून अनेक भागामध्ये जल जीवन योजनेची देखील तुटणारी पाईपलाईन असे अनेक मुद्द्यावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी छावा स्वराज्य सेनाचे ठाणा जिल्हाध्यक्ष दीपक त्र्यंबक शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली असून अनेक मुद्दे उपस्थित केले या संदर्भात तहसीलदार कार्य व पंचायत समितीला पत्र व्यवहार केला अनेक मुद्दे मांडले असून हे मुद्दे नाही झाले तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बघत स्पीड न्यूज भारत शावा संघटना मी दीपक त्रिंबक शेला ठाणा जिल्हा अध्यक्ष ग्रामपंचायत लोणार एक ते नऊ मुद्दे आहेत एक ते नऊ मुद्दे काले साहेब आणि ग्रामसेवक काही दिवसापासून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी स्वतःनी पाणी केलेली आहे पाणी करून आणि खाली पत्र आमच्या परत ऑफिस परत पोचवलेला पण कुठलाही काम आम्हाला दिसत नाही खाली फसवण्याचं काम करतं काले साहेब आणि ग्रामसेवक यांना कुठल्याही कुठलाही आम्हाला खालीसा डवलाडवलीचं काम चालू आहे त्याच्यात नऊ मुद्दे असे आहेत तबेला लॉजिंग शाला रोड घरकुल पाणी संडास असे नऊ मुद्दे टोटल आहेत पण नऊ मुद्द्यांचा अजूनपर्यंत त्यांनी कुठलाही काम हाती घेतलेला नाही त्याला कालावधी पण भरपूर दिवस झाले आज करतो उद्या करतो खाली पत्र, पत्र त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आम्ही जर आमचा यो मुद्दा जर मार्गाला जर नाही लावला तर आम्ही काले साहेब आणि ग्रामसेवक यांच्या विरोध आम्ही आंदोलन करणार आहे नमस्कार जय महाराष्ट्र आता ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय दीपक शेलार साहेबांनी सांगितलं त्यांच्याप्रमाणेच मी एक शब्द एक मुद्दा टाकणार आहे लॉजिंग संदर्भात लॉजिंग हा प्रत्यक्षरित्या काही चांगली बाब नाही आहे खूप वाईट आहे आणि सुरक्षित नाही आहे महिलांसाठी त्याच्यात महिलाच येत नाही आहे लहान मुली आहेत कामगार मु कामगार महिला आहेत ज्या कामासाठी वेअरहाऊसवर डिप्ले डिपेंडेंट आहेत त्या जातात सकाळी जातात रात्री जातात तर त्यांच्यासाठी सुरक्षितरित्या बाब नाही आहे आणि सुरक्षितरित्या असण्याकरता गावाने ही बाब दिली नाही पाहिजे आणि दिल्यानंतर ती जर काय म्हणून दिली आहे लॉजिंगसाठी तर नाही द्यायला पाहिजे ना लॉजिंगचा अर्थ खूप वाईट आहे आणि तो देणाराने त्यांना काही पैसे दिलेत का त्या बाबतीत जर लॉजिंग दिले तर पैसे दिले असतील ना म्हणून तर लॉजिंग दिलंय आणि लॉज आता हटवण्यासंदर्भात जर दादा कार्यरत आहेत तिथे तर ते आम्हाला आम्हाला पूर्ण पाठिंबा भेटत नाही त्या गोष्टीचा नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय मी छावा संघटना सचिव ठाणे जिल्हा नितेश शिलार समजतं गेल्या कित्येक दिवसापासून छावा संघटना सातत्याने पाठपुरावा करून सन दोन हजार एकोणीसपासून लोणार ग्रामपंचायत यांच्यातील काही नऊ मुद्दे आहेत त्या नऊ मुद्द्यांसाठी सातत्याने जिल्हाध्यक्ष हे पाठपुरावा करतात परंतु साहेब यांनी पाणी केली होती येऊन विस्तार अधिकारी कांचा समिती भिवंडी यांनी पाणी केली होती आणि त्याच्यासोबत ग्रामसेवक देखील होते यांनी फक्त पाणी केलेले ते एक ते नऊ मुद्दे संघटनेच्या पण ते मुद्दे अजूनपर्यंत कोणतेही मार्गी लावलेले नाही आणि फक्त कागदोपत्र देऊन संघटनेचे समाधान याच्यामध्ये होणार नाही तर प्रत्यक्ष एकदा काम दाखवल्यावर संघटनेचे समाधान होणार आहे त्यामुळे जोपर्यंत काम होत नाही जोपर्यंत आमचे एक ते नऊ मुद्दे मागणी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि चावा संघटना ही चावा ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष तिरुपतीर्मक शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज जे काही एक ते नऊ मुद्दे घेतलेले आहेत तर त्यांच्या एक ते, ते, ते नऊ मुद्दे नाही झाले तर आम्ही आंदोलन करू पंचायत समिती भिवंडीत की व्यंकटीश दोणगे व पंचायत समिती विस्तार अधिकारी काले साहेब यांचा संगमत असल्याचं या यांच्या या निदर्शनास आलेलं आहे संघटनेच्या का जेणेकरून हे पाणी करतात आणि कुठंतरी गुमराह बनवायचा काम यांचा चालू आहे संगमतांनी कार्यक्रम चालू असल्यामुळे कोणतीही कारवाई होत नाही हे संघटनेच्या निदर्शनास आलेलं आहे तरी येत्या काही दिवसामध्ये जर यांनी याची दक्षता नाही घेतली ते संघटना यांच्या विरुद्ध देखील आंदोलन करेल मग का ते रस्त्यावर असो का उपोषण असो का काही असो संघटना त्या पातळीला जाण्यासाठी तयार आहे छावा संघटना एकशे छप्पन्न शाखा भिवंडीत तालुका येथे आंदोलन करेल याची दक्षता या पत्रकार परिषदद्वारे आणि या पत्रकार परिषदेद्वारे आज यांना हेही सांगू इच्छितो का आज जर हे मुद्दे एक ते नऊ मुद्दे नाही मार्गी लागले तर चावा संघटना करून कालीसाहेब आणि ग्रामविकास अधिकारी व्यंकटेश धोणगे यांना निलंबित करण्याची मागणी चावा संघटना करेल P. Bill